तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. तर तुम्ही जर ओला उबेर जर चालवत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे, कारण आपल्या ओला उबेरची माहिती असायला पाहिजे ना. आता समजा तुम्ही ओला करीत असाल, रेग्युलर ओला करीत असाल तर ओलावर रेंटल ट्रिपची विषयी तुला तुम्हाला एक थोड्या मोजक्या मोजक्या गोष्टी सांगतो, म्हणजे तुम्हाला माहीत राहावं. जर तुम्हाला कोणाची फर्स्ट जर ट्रिप असेल तर एक सांगतो तुम्हाला. आता रेंटल ट्रिप तुम्हाला सांगतो वेगवेगळ्या प्रकारचे, एक्सेल आहे, मिनी आहे, प्राईम प्राईम आहे, असे वेगवेगळे त्याच्यामध्ये पर्याय आहेत. समजा तुमच्याकडे इर्टिगा गाडी आहे तर इर्टिगा गाडीची S U V prime rental म्हणून एक ट्रिप येते, तर ती ट्रिप समजा ॲक्सेप्ट केली तर ॲक्सेप्ट केली तर तुम्हाला जे the fair दाखवलं आहे पहिल्यांदा तर तेच फेअर ते असू शकत नाही. म्हणजे उदाहरणार्थ पैसे जे तुम्हाला पहिल्यांदा पैसे दाखवले तेच पैसे असू शकत नाहीत. समजा कस्टमरनं चार घंट्यासाठी बुकिंग केली आपली गाडी, आता आपल्या एक्सेल गाडीला कसं इर्टिगाला चार घंट्यासाठी गाडी आपली समजा कस्टमरनं घेतली तर चार घंट्यामध्ये चाळीस किलोमीटर कस्टमर फिरू शकते आपली गाडी चार घंट्याच्या आतमध्ये. चार घंट्याच्या जर आतमध्ये जर कस्टमरनं चाळीस किलोमीटर जर गाडी हिंडवली तर आपल्याला जे पैसे दाखवले तेच पैसे आपल्याला मिळणार. आणि उदाहरणामध्ये चार घंट्याच्या समजा वरी गेले, आता समजा चार घंटे पाच घंटे झाले, तर त्या एका तासामध्ये जेवढी तुमची गाडी फिरली त्या एका तासामध्ये समजा उदाहरणार्थ एक पंधरा किलोमीटर किंवा दहा किलोमीटर हिंडली त्यावरल्या एका तासामध्ये, बरं एक्स्ट्रा तासामध्ये, तर त्या वरल्या एक्स्ट्रा तासामध्ये तुम्ही समजा एक साठ मिनिटाचे एकशे वीस रुपये तुम्हाला भेटतात. म्हणजे दोन रुपये मला वाटते तीस पैसे काहीतरी आहे, तर एकशे वीस किंवा एकशे तीस रुपये मिळतात. कारण मी अनुभवलं, मी उचललेले आहेत रेंटल ट्रिप. तर एक घंट्याचे एकशे वीस रुपये तुम्हाला अलग मिळतात. आणि त्या घंट्यामध्ये तुम्ही गाडी समजा उदाहरणार्थ दहा किलोमीटर जर हिंडवली तर दहा किलोमीटरचे पैसे तुम्हाला तेरा रुपये किलोमीटरने ह्याप्रमाणे दिले जातील. ओलाचं हे आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जर जास्त वेळ जर झाला तर तेवढाच वेळ, जेवढा तुमचा वेळ झाला, जेवढे तुमचे मिनिटं झाले त्या मिनिटाद्वारे एका मिनिटाला तुम्हाला दोन रुपये तीस तीस पैसे दिले जातील. म्हणजे ओला तुम्हाला देते. म्हणजे टायमिंगचे पैसे वेगळे आहेत आणि किलोमीटरचे पैसे वेगळे आहेत. तर उचलताना फक्त एवढीच काळजी घ्या, मला चार घंट्यासाठी मी ट्रिप उचलली आणि मी चारच घंटे करू शकते असं नाही. कस्टमरला वेळ लागू शकते, एक्स्ट्रा वेळेमध्ये कस्टमर गाडी हिंडवू शकते, ते आपल्याला पैसे पे केले जातील. कारण मी आता खूप तुम्हाला सांगतो, मी जास्त करून रेंटल ट्रिपच उचलत असतो. त्यामुळं जर व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. मला जे माहीत आहे तुम्हाला मराठीमधून एकदम स्पष्ट सांगितलेलं आहे, कारण मी केलेलं आहे, त्याच्यामुळं कसं आहे तुम्हाला बी समजलं असेल. समजलं तर लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. धन्यवाद.